हॉस्पिटलमध्ये दहा ते पंधरा वर्षापासून ऐंशी ते नव्वद वर्ष काम करत आहेत. थकबाकी असतानाही लेबर कोर्टाचे आदेश निघाले आहेत. मेंटल हॉस्पिटलमधील मानवी साखळीच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकार आणि त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये या सगळ्या प्रयत्नांना प्रकाशन टाकण्याचा प्रयत्न यामार्फत करण्यात आला आहे. ऐंशी ते नव्वद सफाई कर्मचारी जे टायमावर येत नाहीत आणि त्यांना हॉस्पिटलचे व्यवस्थापन धमकावत आहे. जर त्यांच्या विरोधात तक्रार केली जाते तर त्यांच्यावरच्या ॲक्शन बँकेतून बाहेर काढतो. हे काही असंच आहे की हॉस्पिटलमधील कर्मचारी राजबीर चौहान यांना काही नोटा दिल्याशिवाय काम या ठिकाणी निकालात लागत नाही. परंतु लेबर कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण होते तेव्हा ते लेबर कोर्टाने राजबीर चौहान यांना पुन्हा कामावरती घेण्याचे आदेश दिले होते. या संदर्भातील अधिक माहिती जनरल सेक्रेटरी जगदीश खेरालिया यांनी दिली आहे.
कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा हक्काचे किमान वेतन मिळालेच पाहिजे, हक्काचे किमान वेतन मिळालेच पाहिजे पाहिजे. ठाण्याच्या मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांचा उपचार होतो आणि त्यांच्या स्वच्छतेसाठी, त्या हॉस्पिटलच्या स्वच्छतेसाठी नव्वद सफाई कामगार कंत्राटी कामगारांना नेमलेला आहे कंत्राटदारामार्फत. यापूर्वी एकशे ऐंशी कायम कर्मचारी सफाई कर्मचारी होते. तर या नव्वद कर्मचाऱ्यांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही, वेळेवर पगार दिला जात नाही. आता जो पगार आहे तो पाच हजार तीनशे रुपये बेसिक आहे आणि आता जुलै महिन्यापासूनचा जो डी ए आहे तो आठ हजार नऊ आहे. हा, आता एवढा पगार असताना सुद्धा यांना फक्त पाच हजार आठशे पन्नास रुपये दिला, आठ हजार पाचशे पन्नास रुपये दिले जातात. तर ही जी तफावत आहे ही गेले पाच वर्षाची आहे. पाच वर्षे थकीत आहे हे वेतन आणि कामगारांना कोणत्याही सोयीसुविधा दिल्या जात नाही. आता स्वच्छतेच्या बाबतीत सफाई कामगारांसाठी केंद्र सरकारने स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी त्यांना किट्स दिलेत, पण इथे काही सुरक्षेची साधनं नाही. गणवेश सुद्धा आम्ही लढून लढून पाच वर्षात एकदा दिलाय. त्यामुळे ह्या कामगारांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. किमान वेतन वेळेवर दिला जात नाही. किमान वेतन हे कायद्याने मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे आणि जर ठेकेदारांनी दिलं नसेल तर मूल मालक जो आहे महाराष्ट्र शासन किंवा रुग्णालय प्रशासन त्यांनी द्यायला पाहिजे. अशी कायद्यात कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट मध्ये तरतूद आहे, त्याचाही अंमल हे करत नाही. आता गेल्या जूनमध्ये अकरा जूनला इंडस्ट्रियल कोर्ट ठाणे यांनी ऑर्डर केलेली आहे की किमान वेतन प्रमाणे यांना पगार द्या. त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत ह्या प्रशासनाने केलेली नाही, ठेकेदाराने केलेली नाही.
मला आज पंधरा वर्ष झाले. दोन हजार आठमध्ये मी ते कामाला आलेली आहे. तेव्हापासून तीन हजार रुपये पगार होता. तेव्हापासून आता त्यांनी आठ हजार आठशे पन्नास रुपये पगार देतात. वाढेल वाढेल, मागची भरती येते होऊन जाते, पुढची भरती येते होऊन जाते. आमच्या लोकांवर खूप अन्याय करतात हे लोक. पगार तर वेळेवर देतच नाही, पण पगार न देता यांच्या आम्हाला खूप सारं ऐकून पण घ्यायला लागतंय, ऐकून घ्यायला लागतंय. हे बोलणार, ते बोलणार, ते बोलणार. पगार मागायला गेला की पुढच्या महिन्यात देतो, दहा दिवस थांबा, आठ दिवस थांबा, असं करून पगार भेटत नाही. हा, आणि पगार पण देऊन देऊन किती देणार? आठ हजार आठशे पन्नास. तर तो एक महिना जा पुरेल का आम्हाला?
कोर्टाने आमचं किमान वेतन वाढून द्यायची ऑर्डर दिली आहे, तर दोन महिने झाले वेतन वाढून झाली, ऑर्डर देऊन झाली, पण तरी सुद्धा प्रशासन त्याच्यावरती काहीच ऑप्शन घेत नाही, काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत नाही. आम्हाला जो हाय मूळ पगार तोच देतात. आठ हजार पाचशे मध्ये आता घरं चालतात का कोणाची? तरी सुद्धा आम्हाला तोच पेमेंट. आम्ही किती वेळा झाले, आमच्या सरांनी पण किती वेळा आमच्यासाठी खूप खूप कोशिश केल्या, पण प्रशासन लक्षच देत नाही आमच्याकडं.